नातवाचा मारेकरी आजोबाच, नातवाचा खून करून आजोबांनी घेतला होता गळफास. पोलीस स्टेशन उमरखेड अंतर्गत येत असलेल्या दिघडी गावात एका 6 वर्षीय चिमुरडा गौरव गजानन शिंदे याचा मृतदेह गावालगत असलेल्या उसाच्या शेतात सापडला होता. त्यानंतर अवघ्या काही तासाच्या आतच मृतक बालकाचा आजोबा अवधूत राजाराम शिंदे यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. एका पाठोपाठ एक व एकाच कुटुंबातील एकाचा खून व दुसऱ्याची आत्महत्या या प्रकाराने सबंध तालुका हादरला. 6 वर्षीय चिमुरड्या बालकाचा खून कोणी व का केला असावा याबाबत अनेक तर्क वितर्क वर्तविण्यात येत होते. अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांनी घटनास्थळाला भेट देऊन पुढील तपासाच्या दृष्टीने पोलिसांना मार्गदर्शन केले होते. यातच उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी देखील दिघडी गावात तळ ठोकून तपास कामाला गती देण्याचे काम हाती घेतले होते. एका 6 वर्षीय चिमुरड्यास कोण व का मारेल याबाबत विविध चर्चांना पेव फुटले होते. परंतु पोलिसांनी या घटनेचा सखोल तपास करून मृतक गौरवचा मारेकरी दुसरा तिसरा कोणी नसून मृतक आजोबा अवधूतने गौरवचा खून करून नंतर आत्महत्या केल्याच्या निष्कर्षापर्यंत पोलीस तपास पोहोचला असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. मृतक गौरवचे आजोबा अवधूत राजाराम शिंदे हा कुप्रवृत्तीचा होता. त्यांनी या अगोदर देखील आपल्या स्वतःच्या पहिल्या पत्नीला जिवंतपणी विष पाजून ठार मारले होते. या प्रकरणात मृत आजोबा अवधूतला काही काळ कारावास देखील भोगावा लागला होता. मला नातवाला बोलू देत नाही असं त्याचं म्हणणं होता. मृत बालक गौरवला देखील मृतक आजोबा अवधूतनेच गळा दाबून ठार मारले व नंतर प्रेत गावाजवळच असलेल्या उसाचे शेतात नेऊन फेकले होते. या प्रकरणाचा तपास आपल्यापर्यंत येऊन आपलेही बिंग फुटून जेलची हवा खावी लागेल या भीतीपोटी मृतक आजोबा अवधूतने गळफास घेऊन आत्महत्या केली. एका 6 वर्षीय चिमुरड्याचा त्याचा आजोबाच खून करू शकतो याची पुसटशी कल्पनाही कुणाला नव्हती. परंतु अखेर पोलिसांनी घटनेचा सखोल तपास करून या घटनेतील सत्य बाहेर आणले आहे. यात आजोबाच्या गाडीला बांधलेली दोरी व इतर साहित्य पोलिसांनी जप्त केले. या घटनेचा तपास सखोल व तातडीने करण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांनी पोलिसांना दिल्या होत्या.